आणि योगीचं आणि माझं सकाळ सकाळ लय भांडण झालं भाऊ बहिणीनो. नवरा कारला तळत बसला आणि योगीला जे भूक लागली भांडणं करता करता. योगीला म्हणलं अगं जेव योगे, अगं जेव योगे. योगी म्हणली की मला आणून दी. मग आता तुम्ही सांगा, <laughs> मी आणून द्यायचं आणि मग योगीनं खायचं, मग कसं व्हायचं? आ अगं म्हणलं जेव योगे, योगे जेव.
आगा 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 आगा
गरगाटलेली भाजी, हटलेली भाजी, बाजरीच्या भाकरी, माझ्या नवऱ्याने येडं वाकडं कारलं तळलं या, खा.
भाऊ बाई मी आणाय कोणाला लावलं होतं? अपूर्वाने काय म्हणते मला आणायला लावलं, बघितलं का
मग आता अपुरीला सांगितलं आणि मला सांगितलं एकच झालं ना.
बाई? काय यो प्रकार, या पागल झाली का?
अगं पागल झाली का? तर काय झालं माहितीये का, <clears throat> ती पण भेट येत. कोण?
भांडणार
आमचं मिस्टर. आमच्या मिस्टरांना वाटतं की आम्ही काय काट्या कुट्या घेऊन एकमेकाला हाणतोय मारतोय का काय, सोडवावं लागतंय काय. आधीच त्यांच्या अंगात नाही राहिला जीव. त्या दिवशीच आम्ही दोघी गाडी बसलो आणि नवऱ्याला म्हणलं चालवा गाडी, तर काय सांगावं नवऱ्याला गाडीच रेटना, नवरा होलगाडायच लागला असा होल्याने होलगाडल्यावानी. काय सांगावं नवऱ्याला, आम्ही दोघी जर गाडी बसलो ना तर काय म्हणतात का नाही, नवरा असा होल्याने होलगाडल्यावानीच करतो, गाडीच व्हायबल व्हायला चालू होती. काय सांगायचंय म्हणजे आम्ही आम्ही झाले दोन क्विंटल आणि नवरा झालाय छटाकभर. काय सांगावं भाऊ बहिणीनो. आता हा का बसली बर का मी, सगळं आविरलं आवारलं या. आता काल गेलं गणपती बाप्पा विसर्जन झालं गणपती बाप्पांचं. काल काय करमलं नाही बाया भावा बहिणीनो, काय सांगावं. राती चुलीव स्वयंपाक केला म्या. राती म्हणलं अगं भाकरी करायच्या त्या, तर म्हणले की अगं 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 टोपलं भरून भाकरी आहे त्या. खायला गेलो तर दोन भाकरी तर अख्खं कुटुंबाने खावं लागलं या, अर्धी अर्धी चतकोर चतकोर. नवऱ्याने आधी डला मारला, एक दीड भाकर घेऊन ये चुली इस्त्यावर <clears throat> कालवण केलं होतं म्या.
नाही भागलं, पोट बनले की सगळ्याचे कोण
पोट भरली, पोट आपली काय एवढी मोठी नाही, उगा एवढी एवढी चिमणीवाणी, त्याच्यामुळं पोट भरलं.
चिमणीला एवढा एवढा जरी कण खाल्ला तरी पोट भरत.
हा मग तसंच आहे ना, चिमणीवाणीच पोट, फक्त दिसायला टिपाडावानी आहे, आतून चिमणीवाणी कोट आहे त्याचा.
आपलं दोन तीन.
तर काय झालं माहितीये का, आता वाडूच्या योगीला मरणाची भूक लागली या बर का. आता मी हाटीव भाजी केली या, तिला म्हणलं बाया खा गोडवानी, नाही तर अजून हातपाय वाकडं झालं म्हणजे तो कार माझ्या जीवाला व्हायचा.
खायचंय खायचंय.
जा की आणजा मग, कारलं तळलंय गोडवानी, किती मोठ्या भाकरी थापले ते, अजून चाललंयच होय का.
अगं चाललंय अजून तळायचं कारलं नाही तळलं तळलं
म्हणलं आख्या इळ जातोय कारलं तळायला. आता मी हो का माझं कसं हाय, मी चहा पिणार
तुला नाही खायचं
चहा पिणार मी मग माझे जे नाही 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 मला नाही, आधी मी नाही जेवत, जेवा तुम्ही.
तुला खायचंय का नाही तेवढं? शापूची भाजी हटीव केलेली होती खायची भावा बहिणींना मला मस्तपैकी तिने चुका हे टाकून मस्त करते भाजी ती.
हा आता बरेच तुम्हाला सांगते.
हरभऱ्याची डाळ टाकलं तर अजून एक नंबर होते.
हा नाही टाकली मी हरभऱ्याची डाळ, त्याचं दुसरं कालवण होईल. पूर्वात बघायचं, लेकरा बाळाची पार्टी हाय. डाळण दुळण टाकून करायचं आपलं येडं वाकडण खायचं, ती दिलंय सोडून. आता मी हो का आणली चिच खाली खाट, आता मी झाली शेटल चिच खाली. माझं काय घडीत हित तर घडीत तिथं.
कधी जाती शेड मध्ये ही काय गॅसची टाकी ते घेऊन, गॅस घेऊन भांडी तिथं ठेवल्यात आणि आता आली इथं तिथं खाली.
हो का हो का
हो एवढी आणली भाजी मला.
मग
बघा आली हो का बाजरीची भाकर चुलिवली. एक काय एक चंद्राच्या ह्याच्यावानी. ए भाकर दाव माझी, चंद्रावानी एक एक भाकर हाय माझी चंद्रावानी.
चंद्राच्या पुरीवाणी नाही, चंद्रावाणी.
आणि हो का ही माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं बर का.
जेव की मग
नको मला गारगाटलेली भाजी हाय, दाखवते तुम्हाला.
आपे
काय
तांब्या भरून पाण्याने येत नाही
तांब्या भरून पाणी आण, अजून सिंहासनावर बसायला.
नाही पण या जेवायला भावा बहिणी.
जायचंय ग मावशे, मला शाळेत जायचं.
आव जा मग.
जेवण झालं घ्या भरून
हो हो जा जा.
घे बर का, नाही तर म्हणशील परत आपीने दिलं नाही.
हो हो नाही नाही
चला चिया पिती भावा बहिणीनं, चिया प्यायला या. गारग चिटूक झार लागला मला चिया. चुलीव जरा स्वयंपाक केल्यावर जरा रबरबीत वाटतो स्वयंपाक.
मस्त झाली. या जेवा भावा बहिणी.
हा हे काय म्हणलं आता <clears throat> मन हाय लेकीकड जाईन, आईची मन हाय लेकीकड जाईन, तूप रोटी खाईन, जाडजुड होईन आणि मग मला खा. तशी योगी म्हणती की पुणीकड जाईन, <laughs> चांगलं चोंगलं खाईन आणि मग नीट होईन.
जड जड आहे मी.
हाय बाई लुकडी लाकडी होईन.
डेरा भरून खाईन.
बुधवारची पेटीची असतात काय तुम्हाला?
तसं आम्ही रोजच खेळतो. शनिवारचा.
दणदणीत चुलीवर स्वयंपाक केला बघा दणदणीत. आणि शेड मध्ये चूल मांडली मी आता, तुम्ही तुम्हाला तर दाखवली या.
जाते थोडं जेवायला.
हा? कुठं का
कारला घ्यायचंय मला.
मग आणायला होते कारला आणणार रे.
नव चालले शाळेत.
लाजली काय नो मला भावा बहिणीनो जेवायला.
लाजत नाही मी, कारला खायचंय मला तळल्याला.
हा बराबर, लाजली लाजली व लाजली. तिच्या मनी म्हणते किती खाती बघा, आणि मी बी म्हणन
मी काय लाजू बघा आता हे, मी काय लाजीन आता कॅमेरा समोर रोज जेवण करतो ना, आज का लाजीन?
नाही, पण आज लाजलीच.
कारला खायचंय मला.
पोरी निघाली आता शाळेत. अव इकडे या. नवरा तर उलिसा हिता गुजाचं बसायला येत नाही, बोलत नाही, हित गुज सोडून दिलंय नवऱ्याने, हित गुजत सोडून दिलंय बघा आता. उलिसा हिता गुजाचं नाही की पूनम काय करायचं आपल्या परपंचासाठी, काय पाहिजे, काय करावं लागल, असं कवा हित गुज सोडून दिलंय. नुसतं खायचं आणि भांडायचं धरलंय बघा नवऱ्याने. ती बी दोन तीन दिवस झालं कामाला जातोय म्हण बरं आहे. दोन तीन दिवस कसं, दोन चार दिवस झालं, नाही तर वैतागून वैतागून माझा जीव सोडून दिला होता नवऱ्याने खरंच. ते काय निघाले शाळेत आता. आता इथं पांढरं पांढरं दिसतंय हा, व्यवस्थित दिसना. आता मी टाकली चिच खाली खाट आणि मी बसली निवांत आता. गार सावली आपल्या बगीच्यापाशी. काय इथं बगीचा आहे भावा बहिणींना, ही बगीचा आपली एकदम भारी वाटतंय. ही काय इथं निवांत बसत असते मी. मग काय तर लैंदी झालं का ह्या चिच खाली मी जेवणाचं बेत व्हिडिओ टाकायची भावा बहिणीनं तुम्हाला बघायला. हीच ती चीच. आता काय भावा बहिणींचं म्हणणं असतंय की चिच खाली निगेटिव्ह एनर्जी असते, चिच खाली बसत जाऊ नको, बसत जाऊ नका, निगेटिव्ह एनर्जी येते. पण निगेटिव्ह एनर्जी आपल्या विचारात असते भावा बहिणींनो. निगेटिव्ह एनर्जी झाडांना नसते, ती एक वृक्ष आहे, वृक्ष देव देवानं दिलेलं एक वृक्ष आहे, वृक्ष. निगेटिव्ह एनर्जी आपल्याच मनात भरल्यावरती झाड तरी काय करल हा. आणि अजून एका ताईची बर का सारखी कमेंट येते, पूनम ताई तुम्ही मला लय आवडता, पूनम ताई योगिता ताई तुम्ही मला लय आवडता. त्या ताईला एक मला मनापासून धन्यवाद करायचंय. Thank you ताई, धन्यवाद. आता तुम्हाला आवडतोय पण त्यात लय भारी वाटलंय बर का, तुम्हाला आवडतोय त्यात. हा तर योगी गेली बघा शेड मध्ये जेवायला आणि मी बसली आता. नवरा चाललाय आता पुरीला सोडायला साळत. तुमचा दाजी, दाजीला कधी कधी येत शेण्यावानी गुणन, दाजी करतो कधी कधी येड्यावानी. हाड छॅक हाड आहे बाबा, गावात खातो काय छॅक.
तर आता हो का बसली इथं आणि इथं सावलीला जरा म्हणलं उलसाक जीवाला आराम घ्यावा. आराम बी पाहिजे जीवाला. लय वडवड लय काय म्हणतात परपंचा परपंचा करून पार नाकात नळ आलं बघा. हे काय निघाली साळत. Bye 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 bye
okay
bye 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 bye.
Bye.
काय गेले साळत. गार डोंगराची हवा. योगे कोपऱ्यात बसू नको, समोर बस, समोर माझ्या. चला योगे कोण समोर बस म्हणलं, कोपऱ्यात बस नको. चुलीव स्वयंपाक केल्यावर गॅसची पण बचत होती भावा बहिणीनं, आणि चवदार खायला बी भेटत ना चवी धवीच. बघूला भर केली मी भाजी, पण आता काय साळ डबं नेलं ना पोरींनी, ते काय इथं स्वयंपाक केला.
तेल टाकलं ना कारलं जास्त
हा मग ती तसंच करते तर कारलं तेल टाकीत नाही तर. ठीक आहे हाय का, लय गोड लागते बर का ही भाजी.
मला गोड लागत, गोड नाही लागत,
मग कशी लागते?
अशी आंबट आंबट लागते. शापूच
एका जेवण गेली आता सगळी, आता फक्त मी राहिली जेवायची, बाकीची सगळी जेवली. तर आता मी निवांत जेवणार, भूक लागल तवा.
जेव
मी निवांत जेवती.
हम्म, कारलं तळलं कार करावं लागतंय.
ती पद्धतच आहे तशी तळण्याची. कारलं कसं तळलं पाहिजे. आपल्या बगीच्यातले कारले आहेत ना भावा बहिणीने, हे काय हे ताजी ताजी फ्रेश माल.
त्या दिवशी तोडले होते.
आता तिघाच चौघाचं डब तुम्हाला सांगती, दोन तीन टायमाचं लय भरपूर स्वयंपाक करावा लागतो. चला जाती बाया भावा बहिणींना, जीव द्या तिला, नको डिस्टर्ब व्हायला. परत म्हणेल मला डिस्टर्ब करायला आली इथं. होय, तिखट झाली का झणझणीत? हा मग
चांगले ना.
चांगली झाली का? असल्या दिवसात इमान का ग फिरत्यात लय ऊन लागल्यावर? हा
शिकते. विमान चालवा शिकते.
मी शिकू का? नको बाय, तू सारखी फिरायचं म्हणशील तर तुला आबाळात हिंडवावी. हा होय भाऊ बहिणींना, आबाळात हिंडव म्हणाल मला सारखी. हो का कशी फुलं आहेत. हायक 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 बसती जाऊन सावलीला आपली निवांतवाणी. काय इथं टाकली मी खाट, हे काय इथं टाकली, तर बसणार आता, झोपणार चांगली निवांत गार हवेला. चला मग भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.